श्री संत गाडगेबाबा आनंदनगर कवठे प्रशालेस निर्मला निकेतन मुंबई संचलित कॉलेज ऑफ सोशल वर्कनं सदिच्छा भेट दिली.
श्री संत गाडगेबाबा प्राथमिक माध्यमिक आश्रम कला व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय आनंदनगर कवठे प्रशालेस सात जानेवारी रोजी निर्मला निकेतन मुंबई संचलित कॉलेज ऑफ सोशल वर्क यांनी सदिच्छा भेट दिली. सर्वप्रथम शाळा भेटीसाठी आलेल्या सर्व विद्यार्थी व त्यांचे शिक्षक स्टाफ यांनी वसतिगृह परिसर, शाळेचा परिसर व भौतिक सुविधांची पाहणी केली. तसंच भेटीस आलेल्या विद्यार्थी, शिक्षक यांचा स्वागत व मनोरंजनाचा कार्यक्रम यावेळी संपन्न झाला. या कार्यक्रमास संस्थेचे सचिव गणेश पाटील, खजिनदार शैला पाटील, सहसचिव अक्षय पाटील, सहखजिनदार आदित्य पाटील, संचालिका प्रणोती पाटील, समन्वयक टेंगळे सर, प्रमुख पाहुणे डॉक्टर वैजयंता आनंद, डॉक्टर रेणू शर्मा, डॉक्टर निर्मिती भोर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संत गाडगे महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांचे नृत्य, एकांकिका व विविध मनोरंजनाचे कार्यक्रम संपन्न झाले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक राठोड सर यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक लिगाडे सर व कोरे सर यांनी केलं, तर आभार प्राचार्य मोटे सर यांनी मानले.